नमस्ते, मी डॉक्टर प्रवीण निकम, मुख्याधिकारी, वडगाव मावळ नगरपंचायत. <clears throat> आपल्या नगरपंचायत क्षेत्रामध्ये हद्दीमध्ये महाराष्ट्र अग्निशमन सेवा संचालनालय तसेच नगर विकास विभाग दोन यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्यातील सर्व नगर परिषदांना, त्याचप्रमाणे आपल्या नगरपंचायतीला देखील फायर फायटिंग व्हेकल रॅपिड ॲक्शनकरिता उपलब्ध झालेले आहे. सदर व्हेकलमध्ये दोन पाण्याच्या टाक्या, त्याचप्रमाणे पंप, प्रथम उपचार पेटी, फायर एक्सटिंग्विशर अशी सुसज्ज अशी एक बाईक आपल्याला तीनशे तीस सी सीची मोटारबाईक आपल्याला प्राप्त झालेली आहे. सदर मोटारबाईकमुळे आपल्या शहरामध्ये जिथे मोठी अग्निशमन वाहन पोचू शकणार नाही किंवा अत्यंत थोडक्यात आग आटोक्यात आणता येईल याकरता लवकरात लवकर पोच अग्निशमन वाहन पोचावं म्हणून ही गाडी आपल्याला फायद्याची, उपयोगाची होणार आहे. त्यामुळे मी मावळचे आमदार असतील, सर्व प्रतिनिधी असतील, त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासन असेल, या सगळ्यांचे नगरपंचायतमार्फत आभार मानतो आणि त्यांनी केलेल्या पाठपुराव्याला इथे यश मिळालेलं आहे. त्यामुळे नागरिकांना यापुढे अग्निशमन सेवा आणखी सुसज्जरित्या आपल्याला देता येईल आणि अपघात आणि मोठी हानी आपल्याला टाळता येईल. धन्यवाद.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.